नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पोचत आहे कोंडेश्वरला. मित्रांनो, आज कोंडेश्वरला पोचताना म्हणजे सर्वात आधी आम्ही गेलो होतो सावंगा. सावंगावरून आल्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट कोंडेश्वरला. तर मित्रांनो, आता बस दोन मिनिटात पोचत आहे कोंडेश्वर. मित्रांनो, तिथे एक अनोखंच उदाहरण आहे, ते मी तुम्हाला सांगेल, पण तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला सांगेलच मी. महेश्वर भवन मी सभागृह. मित्रांनो, येथे जे आहे छोटे मोठे लग्न पण होतात, वाढदिवस आणि आणखी काही जे शुभ कार्य आहे ते इथे मित्रांनो केले जातात. तर बघू शकता, मंदिराचा कळस हा खूप उंच आहे मित्रांनो, आणि जे भिंत आहे अवतीभोवती जवळजवळ अकरा ते बारा फूट उंची आहे मित्रांनो, जेणेकरून कोणी पण त्याला पार करून वर जाऊ नाही शकणार. आणि मित्रांनो, आम्ही इथे नऊ ते दहा जण आलो होतो मित्रांनो मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, इथे महाशिवरात्रीच्या वेळेस हे पूर्ण रांगा लागतात, इथे खूप गर्दी राहतो, प्रचंड गर्दी राहतो. लाईन मध लाईन जे आहे ते एक ते दोन तास लागतात दर्शनासाठी. तर मित्रांनो, कोंडेश्वर संस्थान महाद्वार. तर मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. त्यानंतर मित्रांनो, येथे जे आहे गोरक्षण पण आहे, बघू शकता. हा मंदिराच्या आतमधला सेड आहे पूर्ण. मंदिर खूप मोठं आहे मित्रांनो. इथे लग्न, वाढदिवस सर्व कार्यक्रम जे आहे ते इथे होत असतात मित्रांनो. आणि हे गणपती मंदिर आहे. आज थोडी गर्दी कमी होती मित्रांनो, रविवार असल्यामुळे. तर मित्रांनो, आता पोहोचत आहे आपण मंदिराच्या आतमध्ये. बघू शकता मित्रांनो, सर्वात आधी आपण महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेऊन घेऊया. फोटो काढण्यास मनाई आहे, पण तरी काढून घेतला. त्यानंतर नंदी महाराजांचं पण दर्शन घेऊ शकता घर बसल्या. एवढे लोक होते मित्रांनो आम्ही. हे फ्रंट आहे मंदिराचं, दानपेटी आहे.
गणपती मंदिर आहे. त्यानंतर मित्रांनो आम्ही निघत निघालो आहे आता मंदिराच्या बाहेर, काही फोटो काढलेले आहे. आणि जे मी तुम्हाला म्हटलं की ते विशेष आहे गोष्ट, ते मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मित्रांनो हे जे तुम्हाला हत्ती दिसत आहे, तुम्ही किती पण वेळा मोजा, किती वेळा मोजल्यानंतर पण हत्ती जे आहे ते कमी जास्तच भरणार. याचा एक महादेवाची एक वेगळीच लीला आहे, काय आहे माहीत नाही मित्रांनो. आम्ही जेव्हा हे हत्ती मोजले तेव्हा जाताना एकशे अठ्ठावीस होते आणि येताना मित्रांनो खूप जास्त भरले. तर एक वेळा तुम्ही जाऊन तिथे व्हिजिट द्या आणि नक्की तुम्ही बघू शकता मोजून. तर मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा आणि खूप सारे ब्लॉग आहे ते पण तुम्ही या चॅनलवर बघू शकता. धन्यवाद मित्र.